आज आपण तेलाचा थेंबही न वापरता, उन्हाचं टेन्शन न घेता, शिवाय पीठ थंड झालं तरीही तुम्ही याचे पापड बनवू शकता. एवढ्या सोप्या पद्धतीचे नाचणीचे पापड घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी 2 टेबलस्पून पांढरे तीळ घेतलेत, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, पाव चमचा हिंग घेतला आहे, अर्धा चमचा डिंक घेतलेला आहे. डिंक का वापरायचा ते पुढे सांगते आणि तो कसा वापरायचा तेही सांगणार आहे. मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं आणि अर्धा टीस्पून पापडखार घेतलेला आहे. पापडखारचं प्रमाण खूप जास्तही घ्यायचं नाही आपल्याला, प्रमाणातच घ्यायचं कारण तो खारट असतो. तर यासोबतच इथे 2 कप एवढं मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ कसं तयार करायचं अगदी step by step detail video मी अगोदर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला वरती आय बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देते, नक्की चेक करा. आता इथे 2 कप आपण गच्च भरून पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला पापड बनवायचे. पापड बनवण्यासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचे. ज्या कपाने मोजून पीठ घेतलं त्याच कपाने मोजून 2 कप एवढं पाणी घ्यायचे आणि वरती साधारण 2 टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आहे. हेच प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. आता जे आपण बाकीचं साहित्य घेतलेलं आहे, मीठ, पापडखार, तीळ, हे सगळं आपल्याला यामध्ये घालायचे पाण्यामध्ये. यासोबतच हिंग आणि ओवाही घातला आहे आणि हा जो डिंक आहे तो इथे मी असाच घातलेला आहे, पण डिंक शक्यतो असाच वापरायचा नाही यामध्ये. एकतर डिंक तुम्ही अगदी त्याची बारीक पूड करून घेऊ शकता किंवा डिंक थोड्या पाण्यामध्ये अगोदर टाकून ठेवायचा, त्याचं पाणी करून घ्यायचं आणि मग ते पाणी आपल्याला या पापडामध्ये वापरायचे. या पद्धतीने जर असेच खडे घातले तर डिंक एकतर लवकर तो विरघळत नाही, खूप जास्त वेळही लागतो आणि तेवढ्या वेळामध्ये हे जे पाणी आहे उकळून उकळून कमी होऊ शकतं, त्यामुळे प्रमाण चुकू शकतं पाण्याचं. त्यामुळे शक्यतो डिंक एकतर बारीक पूड करून घ्या किंवा अगदी पाण्यामध्ये मेल्ट करून घ्या. अशा पद्धतीने पाणी आपलं चांगलं उकळलं गेलं की त्यामध्ये आपल्याला हे जे पीठ आहे ते घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर डिंक घातल्यामुळे आपले जे पापड आहेत खूप छान होतात, अजिबात उलत नाहीत किंवा ते फाटत नाहीत, तुकडे पडत नाहीत त्याचे. आता हे पीठ चांगलं यामध्ये मी मिक्स करून घेतले. खूप जास्तही मिक्स करत बसायचं नाही, वर झाकण ठेवायचे, गॅस बंद करायचा आणि हे 10 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं. जसे आपण तांदळाच्या पिठाची उकड काढतो तसे याला आपल्याला उकडून घ्यायचे. 10 मिनिटानंतर हे पीठ आपल्याला गरम असतानाच एका परातीमध्ये काढून घ्यायचे आणि त्याला आपल्याला असं मऊ करून घ्यायचं आहे. तर पीठ खूप जास्त गरम आहे त्यामुळे असं तुम्ही एखादं फुलपात्र किंवा वाटी काही घेऊ शकता, त्याने असं मऊ करून घ्यायचं आणि थोडंसं गार झालं की मग तुम्ही ते हाताने मऊ करून घेऊ शकता. आता आपण जे पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे, पाण्याचं आणि पिठाचं बघू शकता, एकदम परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे. असंच प्रमाण घ्यायचं आपल्याला, म्हणजे कप जेव्हा आपण भरून घेतो अगदी चमच्याने दाबूनही भरायचा नाही किंवा अगदीच हलक्या हातानेही भरायचा नाही, तो व्यवस्थित आपल्याला भरून घ्यायचा, त्यानुसार पाणी घ्यायचं आपल्याला. आता हे जे पीठ आहे याचे मी असे 4-5 गोळे करून घेते.
असे गोल गोळे करून घेऊ शकता किंवा थोडे लांबट आकाराचेही करून घेऊ शकता. तेवढ्या पिठाचे आपले इथे 4 गोळे तयार झालेले आहेत. आता एक चाळणी घ्यायची किंवा स्टीमर असेल तर स्टीमर घ्यायचं, त्यामध्ये हे गोळे ठेवायचे असे आणि याला आपल्याला आता साधारण 10 मिनिटं पुन्हा याला स्टीम करून घ्यायचं आहे. यामुळे आपले जे पापड आहेत खूप छान होतात, डबल फुलतात. 10 मिनिटं झाले की गॅस बंद करायचा आहे आणि हे पीठ आपल्याला गरम असतानाच काढून घ्यायचं आहे. गरम असतानाच याला एकदम मऊ करून घ्यायचं. जसं आपण अगोदर पीठ एकदा मऊ करून घेतलं त्याच पद्धतीने आता हे पीठ आपल्याला हे मऊ करून घ्यायचं आहे. तर बरेच जण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मऊ करतात किंवा एखादा सुती कपडा ओला करून त्यामध्ये मऊ करून घेतात, पण गरज पडत नाही आणि शक्यतो प्लास्टिकमध्ये गरम असताना कुठलीच गोष्ट टाकूही नाही. त्यामुळे मी शक्यतो कधीच प्लास्टिकमध्ये हे पीठ मऊ करून घेत नाही. अशाच पद्धतीने परातीमध्ये हे मऊ करून घेते किंवा एखादा सुती कपडा घ्यायचा, त्याला ओलं करायचं आणि त्यावरती हे पीठ तुम्ही छान मऊ करून घेऊ शकता. पण सगळ्यात सोपी पद्धत मला ही वाटते की असं परातीमध्ये पीठ घेतलं की त्याला व्यवस्थित आपल्याला जसं हवं तसं मऊ करता येतं. तर बघू शकता आपलं जे पीठ आहे खूप छान झालेलं आहे, एकदम मऊसूत झालेलं आहे. आता थोडंसं गार झालं की त्याला हाताने थोडंसं मी मऊ करून घेणार आहे. आणि जर तुम्हाला असं वाटलं की पीठ खूप जास्त घट्ट झालं तर थोडंसं तुम्ही पाणी घेऊ शकता आणि त्याला मऊ करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे जे पीठ आहे मी आता मस्त इथे मऊ करून घेतलेले. आणि असं अजिबात नाही की पीठ गरम असतानाच तुम्ही याचे पापड बनवावेत. गरम असताना पापड छान होतात, पटपट होतात, पण पीठ थंड जरी झालं या पद्धतीने जर पीठ बनवलं तुम्ही एकदम मऊ करून घेतलं तर याचे तुम्ही थंड पीठ झालं तरीसुद्धा पापड बनवू शकता. आता अशा पद्धतीने पीठ चांगलं मऊ करून घेतले, त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर साधारण आपलं जर 2 कप म्हणजे 250 ग्रॅम जर पीठ असेल तर तेवढ्यापासून आपले जवळपास 45 ते 50 पापड तयार होतात. तर पापडाचा आकार तुम्ही लहान मोठा किती ठेवता त्यानुसार प्रमाण कमी जास्तही होऊ शकतं, पण साधारण 45 ते 50 पापड याचे व्हायला हवेत. पापड पातळ बनवायचे, खूप जाड ठेवायचे नाहीत आणि असे याचे छोटे छोटे गोळे तयार करून एका डब्यामध्ये ठेवायचे, म्हणजे ते मऊ राहतात, कडक होत नाहीत. डब्याचं झाकण लावून ठेवायचे आणि अशा पद्धतीने आता याचे आपल्याला पापड लाटून घ्यायचे. जसे आपण उडदाचे पापड बनवतो त्या पद्धतीने हा पापड लाटून घेऊ शकता तुम्ही, एकदम छान होतात, त्याला पीठही लागत नाही.
अजिबात पीठ लावण्याची गरज पडत नाही. जर आपण पीठ छान त्याचं प्रमाण व्यवस्थित घेतलं, चांगलं त्याला मऊ करून घेतलं तर बघू शकता इथे अजिबात याला कुठेही तेल लावलेलं नाही किंवा अजिबात पिठाचा वापर केलेला नाही. तसाच हा पापड मी इथे लाटून घेतलेला आहे. छान असा पातळ करून घ्यायचा, पातळ लाटायचा आणि जर तुम्हाला तसं जमत नसेल तर एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची, त्याला कट करायचे आणि अशा पद्धतीने दोन प्लास्टिकच्या मध्ये हे पीठ ठेवून तुम्ही हा पापड लाटून घेऊ शकता. फक्त तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. एक थेंबही तेल यासाठी लागत नाही. तेल जर लावलं तर नंतर काही दिवसानंतर याचा वास येऊ शकतो. तर अशा पद्धतीने ते सर्व पापड मी करून घेतलेले आहेत. त्याला सुकवून घेतले. एक दिवस घरातच सुकवले आणि नंतर 2-3 तासासाठी याला मी बाल्कनीत उन्हाला ठेवलेलं होतं. थोडंसं ऊन देणंही गरजेचं आहे, कारण वर्षभर जर पापड टिकवायचे असतील तर त्याला ऊन द्यावंच लागतं, नाही तर त्याला जाळी लागू शकते. तर बघू शकता खूप छान झालेले आहेत हे पापड. यामध्ये तीळ असल्यामुळे, ओवा असल्यामुळे याला खमंगपणाही खूप छान येतो आणि तळल्यानंतर बघू शकता अगदी डबल ट्रिपल असा आपला पापड फुलतो. फक्त हे पापड खूप जाड ठेवायचे नाहीत, म्हणजे लाटताना जेवढे पातळ लाटता येतील तेवढे पातळ करायचे. तर बघू शकता मस्त झालेले आहेत, खुसखुशीत आहेत आणि विशेष म्हणजे खूप सोप्या पद्धतीने तुम्ही जसा वेळ मिळेल तसे हे बनवू शकता. घरात बसल्या बसल्या अगदी नवीन तुम्ही बनवणारे असाल, नवशिके असाल तरीही बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे सुद्धा मला नक्की सांगा.